मुस्लिम समाजाला सर्व क्षेत्रात 10% आरक्षण द्यावे, तसेच समाजाच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक फीमध्ये 50% सूट द्यावी, यासह अन्य मागण्यांसाठी सकल समाजाकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू करण्यात आले आहे. काय म्हणाले आंदोलनकर्ते, पाहूया.
सकल समाजाच्या वतीने मी मुस्लिम समाजाला व इतर समाजाला मुस्लिम आरक्षण सर्व क्षेत्रात 10% आरक्षण देण्यात यावे आणि मुस्लिम समाजाला पूर्ण आरक्षण मिळण्यापर्यंत अंतिमरित्या जुलै 14ला 2000 मध्ये तात्काळ शासनाने आदेश दिले होते. मुस्लिम समाजाला 5% आरक्षण शैक्षणिक क्षेत्रामध्ये उच्च न्यायालयाने मान्य केले होते. आरक्षण पूर्ण करण्यात यावे. माझी सरस्ती हे बार्टी हे त्यांनी मंजूर केली म्हणून त्याचा आम्ही सरकारचा धन्यवाद म्हणते मी आमचे सगळे समाजातर्फे. आणि हे मुस्लिम समाजाला आरक्षण मिळण्यापर्यंत समाजातील विद्यार्थ्यांचा उच्च तांत्रिक शिक्षण तसेच वैद्यकीय इतर व्यावसायिक शिक्षणासाठी शैक्षणिक माध्यम 5% सवलत अर्थ शिवरित्र योजना सुरू करावी. मागासवर्गीय सरकारी संस्था धरती अल्पसंख्याक सरकारी संस्था स्थापन करण्यात नोंदणी हे कायदा करण्यात यावा. प्रत्येक तालुक्यात ठिकाणी उर्दू घर मुस्लिम समाजासाठी संस्कृत सभागृह उभारण्यात यावे. आणि न्यायमूर्ती संघ विश्रामगृह, सच्चर समिती, महमूद उर्दू रहमान समिती या तिन्ही समिती मुस्लिम समाजाचे स्वर्गिनी विकासासाठी केलेल्या सर्व शिफारशीची अंमलबजावणी करण्यात यावी. मुस्लिम संरक्षण कायदा लागू करण्यात Beed येथे मंजूर झालेले मुलींचे वसतिगृह तात्काळ मंजूर करावे. जुनी तहसील बलभीम चौक Beed च्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करण्यात यावे.
आज आमच्या भगिनी शेख गुलरुख जहीन बाजी या इथं उपोषणाला बसलेल्या आहेत आणि त्यांच्या प्रमुख मागण्या ज्या काही बऱ्याच दिवसापासून मुस्लिम समाज महाराष्ट्रामध्ये करत आहे की जी न्यायमूर्ती सच्चर आयोग असेल, महमूदुर रहमान समिती असेल, रंगनाथ मिश्रा आयोग असेल, याच्या माध्यमातून जो आयोगाच्या माध्यमातून समितीच्या माध्यमातून जो रिपोर्ट महाराष्ट्र शासनाला वेळोवेळी गेलेला आहे आणि मुस्लिम समाज आर्थिकदृष्ट्या अतिशय दुर्बल आहे म्हणून त्यांना या ठिकाणी 5% आरक्षण शिक्षणात आणि नोकरीत मिळालं पाहिजे. आणि तत्कालीन 2014ला जे एक सरकार होतं त्यांनी सरकारने ते 5% आरक्षण दिलं होतं, परंतु त्याच्यानंतर 2014ला एक जातीवादी सरकार आलं आणि त्यांनी 5% आरक्षण हे रद्द केलं. त्यानंतर 5% आरक्षण हे कोर्टात शिक्षणाच्या बाबतीत टिकलं, परंतु ते सरकार जातीवादी असल्यामुळे त्यांनी त्याचं अंमलबजावणी केली नाही. त्याच्यानंतरही धर्मनिरपेक्ष सरकार या ठिकाणी आले, परंतु त्यांनी त्याच्यावर लक्ष दिलं नाही. विविध संघटना, विविध पक्ष ह्या नेहमीच मागण्या करत होत्या, परंतु आत्तापर्यंत याच्यामध्ये कुठलंही सकारात्मक पाऊल या ठिकाणी सरकारनं उचलण्यात आलेलं नाही. जी काही मागणी बाजीची आहे त्याच्यासोबत MIM पक्षाचा जिल्ह्याचा एक अध्यक्ष म्हणून आणि एक मुस्लिम समाजाचा एक प्रतिनिधी कार्यकर्ता म्हणून मी या आंदोलनाला पाठिंबा देत आहे. जोपर्यंत हे आंदोलन चालत तोपर्यंत आम्ही बाजीच्या सोबत या ठिकाणी एक आमच्या मोठ्या भगिनी म्हणून या ठिकाणी आम्ही लढूत आणि निश्चितच सरकारने ज्या मागण्या केल्यात आरक्षणाच्या बाबतीत, तसंच संरक्षण जे देशामध्ये 2014चं सरकार आलं, मोदी सरकार, त्याच्यानंतर अल्पसंख्याक समाजावर होत असलेले हल्ले आपण इथेही महाराष्ट्रात पाहिले. विशालगड असेल, मुंबईमध्ये असेल, बऱ्याच ठिकाणी असे हल्ले करण्यात आलेले आहेत. देशामध्ये मॉबलिंचिंगचे प्रकार असतील, धार्मिक स्थळांना टार्गेट करण्याचे प्रयत्न असतील, तर ह्या सगळ्यामधून मुस्लिम समाजाला या ठिकाणी संरक्षणाचा एक कायदा करण्यात यावा. त्याच पद्धतीने प्रमुख जी मागणी आहे, ज्या ठिकाणी बाजी राहतात जुना बाजाराला, त्या ठिकाणी जुनी तहसीलची त्या ठिकाणी जागा आहे, त्या तहसीलच्या जागेमध्ये एक चांगलं काहीतरी शासनाच्या वतीनं झालं पाहिजे, किंवा त्या ठिकाणी मुस्लिमचं वसतिगृह झालं पाहिजे किंवा एखादं प्राथमिक आरोग्य केंद्र झालं पाहिजे, त्या जागेचा उपयोग चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, अशी माझी जी मागणी आहे आणि ती मुस्लिम समाजाची मागणी आहे. ही मागणी रास्त आहे आणि जोपर्यंत या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही ही रस्त्यावरची लढाई लढत राहू, कायदेशीर लढाई लढत राहू आणि सर्व पक्षाचे या ठिकाणी प्रतिनिधी बसलेले आहेत, नेते बसलेले आहेत. निश्चितच आम्ही सगळे मिळून ही जी आमच्या मागण्या आहेत त्या पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.